नमस्कार बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक योजना आखण्यात आली आणि त्या योजनेचं नाव आहे विश्वकर्मा योजना. तर या विश्वकर्मा योजनेसंदर्भात बेसिक माहिती काय आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या योजनेसाठी पात्र कोण आहे, या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो आणि या योजनेचा फायदा काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. जर चॅनलवर पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की जे Vishwkramayojna हे कोणासाठी आहे आणि या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, तरी आपण ते जाणून घेऊया. तर या योजनेसाठी जे पारंपरिक जे व्यावसायिक आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर पारंपरिक उद्योगधंदे कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. तर याच्यामध्ये कोण लाभ घेऊ शकतं, कोणते जे लोक आहेत ते लाभ घेऊ शकतात. तर सोनार, लोहार, चांभार, कुंभार, नावी, अजून जे पारंपरिक म्हणजेच जे पारंपरिक सोनार असेल, चांभार, लोहार, कुंभार हे जे असे पारंपरिक उद्योगधंदे करणारे जे लोक आहेत, मासेमारी करणारे लोक, जाळे विणणारे लोक या योजनेचा ते लाभ घेऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, हे झाले कोण लोक लाभ घेऊ शकतात. तर या योजनेसाठी काय फायदा, या योजनेचा काय फायदा आहे? तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या योजनेसाठी 1 लाख रुपयाची जी कर्ज रक्कम आहे ती तुम्हाला भेटणार आहे आणि ते पण 5% भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही खूप महत्त्वाचा विषय आहे की 5% म्हणजेच आता सध्या जर तुम्हाला 1 लाख रुपये घ्यायचे म्हटले तर 10 आणि 12% कुठं पण तुम्हाला पैसे भेटतात गव्हर्नमेंट बँकेत सध्या. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला 1 लाख रुपये फक्त 5 टप्प्याने भेटणार आहेत आणि ही रक्कम तुम्ही फेडल्यानंतर तुम्हाला लगेच 2 लाख रुपये रक्कम ही 5% भेटणार आहे. आणि हे 2 लाख रुपये तुम्ही रक्कम घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा जे साहित्य आहे ते खरेदीसाठी तुम्हाला 2 लाख रुपये म्हणजे जशी तुम्हाला त्या रक्कम लागणार आहे, ज्या योजनेसाठी ज्या वस्तूसाठी रक्कम लागणार आहे ती रक्कम तुम्हाला या योजनेअंतर्गत भेटणार आहे. तर Vishwkramayojna ही या बेसिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे आपण पाहण्याचा प्रयत्न केला. तर जे बांधवांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की विश्वकर्मा योजनेसाठी तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा आहे, काय डॉक्युमेंट लागणार आहेत, त्यासाठी अटी काय आहेत, नियम काय आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अजून अशीच माहिती आपण घेऊन नवनवीन व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.